हे पहा, आता वहिनीच काम करणार आहे. रोहिणीला आता सुट्टी होणार आहे.
कधी? नमस्कार.
कस काय लयच खुश दिसायली आज.
अरे काय हो,
हा? काय म्हणतो तू फोनवर?
कुठं काय म्हणले तुम्हाला?
काय म्हणतो ती?
हा,
काय करायली?
पीठ भिजवायले.
कशाच? तू तर म्हणे ना मम्मीकडे जायचं, मम्मीच्या आईचा हे खायचा शिरा.
काल कोणता?
तू म्हणले नाही का कोणता शिरा?
कधी? शिरा नाही ना गो.
मग मग तर स्वागत आहे मित्रांनो माझ्या चॅनलमध्ये आणि रोहिणीच्या चॅनलमध्ये. काय म्हणतो ते सांग आता, स्पष्ट बोल.
मी काल म्हणतो ते, आज थोडी कालची गोष्ट होती.
मग
मग काल नाही म्हणले, मग बसले शांत.
मग चालेल आज
स्वयंपाकच टाइम झाला.
नंतर जाऊ.
स्वयंपाकच टाइम झाला.
काय बनवत तुझी आई? तू लय तारीफ करते तू आईच्या हातची, लय मस्त बनवते हे शिरा, डाळीचा शिरा.
पियाचा शिरा भरड्यात गव्हाच्या भरड्याचा
हा तर बघू आपण आता रोहिणीला घेऊन जाऊ, नाही तर मी जाईन डब्बा घेऊन आणि घेऊन.
डब्बा घेऊन येईल तसं नाही.
मग काय त्याला पर्याय नाही ना. हा
हाव ना.
इकडे भरत नाही का तसा? घरी असताना हिला लय आवडत ते चिवडा. चिवडा म्हणते का
शिरा.
शिरा.
चिवडा नाही.
आणि तुम्ही म्हणत असाल काल व्हिडिओ नाही आले, बरेचसे मेसेज आले मला इंस्टाला की रामदादा तुमचा व्हिडिओ नाही आला. तर मी आज सकाळीच गेलतो, आज शूट करायला टाईम नाही भेटला मला, खूप कामं होते. हा
हो,
आता रोहिणी पण थोडा व्हिडिओ घ्यायला पाहिजे आता, मला असं वाटतं.
घेत नाही मी
आज घ्यायला पाहिजे होता.
आज. मीच परेशान झाले हो. मीच परेशान आहे आज सकाळची.
कस काय
पायामुळं.
आई या दर्शक काय करायला आज?
पालकाचं वरण.
पालकाचं पालकाचं वरण मला नाही आवडत.
मग आता
आता दुसरी आलूची भाजी कर.
चालेल.
चालेल ना.
तू चालायली कसं आता?
पीठ भिजवतो ना.
भिजो, पोळ्या कर आणि चल मग.
पीठ भिजवते मग चल.
जेव्हा तुझी आज इच्छा पूर्ण होईल.
पीठ भिजवते मग जाऊ.
पाय दुखायचे राहिले का?
एक पाय दुखतोच हो.
तर चला मित्रांनो, मैत्रिणींनो, मी तिकडे गेल्यावर तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतोच की रोहिणीची आई कसा करते आणि तसंच आपण घरी पण करून पाहू, आहे की नाही?
हम्म.
चालायचं मग.
जाऊ ना थोडं आहे ना.
बरं, थोड्या वेळानं तिकडे गेल्यावर व्हिडिओ दाखवतो मित्रांनो तुम्हाला काय काय नाही, मैत्रिणी काय विषय काय नाही.
येताना पाणीपुरी खाऊन.
पाणीपुरी बी खाऊन येऊ आम्ही, ते पण दाखवू कुठं खायलो काय, आहे की नाही?
हम्म. हा.
आवर मग पटपट.
हा, परत आता व्हिडिओ घ्यायचा आईच्या रेसिपीचा.
कशाचा? अरे हवं आहे.
रेसिपीचा व्हिडिओ घ्यायचा, त्याच्यामुळे मी पटकन भिजून गेले म्हणलं.
हो का?
मग ते दादा म्हणते मदत पण घेऊ होतं ना. त्यांचा फोन आला ना, रेसिपीचा व्हिडिओ घ्यायचा म्हणून किचन वाटा स्वच्छ करा. त्याच्यात मिक्स केलं होतं.
वहिनी नमस्कार.
नमस्कार.
चांगली का तब्येत
मिक्स केलं होत नाही पण वाटतं.
चांगली.
पिवची?
एवढी चांगली आता झोपली ना ती सध्या.
बरं मला सांगा, रोहिणीचं वजन वाढण्यासाठी आपण काय केलं? रोहिणीचं वजन वाढण्यासाठी काय केलं आपण?
पावडर दिली ना डॉक्टरने.
ते डॉक्टरनं पावडर दिले तीच.
माझं वजन वाढसाठी नाही, ते बाळासाठी दिलं.
मग दोघांचं वजन वाढल ना.
अरे नाही ग, बाळाचं पण वाढलं आहे ना.
हा, त्यातच बाळाचं वजन मोजलं जातं ना तिच्या ह्याच्यात.
अच्छा, बरं एक अंदाज सांगा बरं मला, तुम्हाला काय वाटतं?
काय मी अंदाज
अंदाज सांगा,
मग अंदाज चुकीचे ठरतं म्हणून मी अंदाज
काय सांगू?
सांगा सांगा.
लावला.
आम्ही त्याच्या विरुद्ध धरू, आम्ही त्याच्या विरुद्ध धरू.
100% 9%.
सांगा बरं,
हा.
आम्ही विरुद्ध धरून त्याचे तुम्ही एक सांगा ना.
कशाच?
मुलगी.
मुलगी ना, ठीक आहे.
हं.
आणि किती किलोची असेल सांगा बरं आता सध्या?
तीन.
आता सध्या हां, 1 किंवा 1.5, 2.5 किलोची असेल.
आता दोन अडीच अडीच.
3 किलोची तरी मुलगी किंवा मुलगा व्हायला पाहिजे.
हम्म.
तसं रोहिणीला आपण बोलतो.
एवढं पोट दिसलं पाहिजे.
नाही, जन्माच्या टायमाला 3 किलो पर्यंत भरत ते जन्माला.
हां, मला काय बोलायचं माहिती आहे का?
नंतर ते पाहिजे.
मला हे बोलायचं आहे, जर आपण जर आता समजा तिला 8वा महिना चालू, तिने व्यवस्थित जर सगळं सगळं व्यवस्थित फॉलो केलं ना, तर बरोबर 3, 3.25 किलोचं भरतच
वजन ते भरल. बाळाचं वजन भरल.
भरतच.
हम्म.
हे बघ, म्हणून आम्हाला भूक लागत नाही. चालूच राहतं आमचं काही काही परसाद पिरसाद खाणं. हे बा मग आणि काय भूक लागणार आहे?
ते दिसलं म्हणून का लागले मी? अरे
हुशार.
तुझं खाते दिवसभर.
आणि हे बा, तुम्ही म्हणता ना वहिनी काम नाही करत, नुसतं झोपेला असतात बीडवर. हे पा, आता वहिनीच काम करणार आहे. रोहिणीला आता सुट्टी होणार आहे.
कधी?
आता 2-3 महिने रोहिणीला सुट्टी, तर वहिनीचं काम चालू.
कधी? कधी?
आता ते डिलिव्हरीच टायमाला.
हां, त्या टायमाला पिऊच सुधरू दे,
हा तर काम करशील तू
हम्म.
त्या टायमाला पिऊच सुधरू देत नाही.
होईना आता ॲडजस्ट. हा लवकरच एक तुम्हाला गुड न्यूज माहिती का वहिनी?
काय?
मोठी गुड न्यूज
काय?
माहीत असं.
हम्म?
इकडे पहा माझ्याकडं.
माहिती आहे ना.
कशाची? ती <laughs> माहिती ना.
हा माहीत.
हम्म.
चला मी आता थोडाफार व्हिडिओ जोडतो आणि दोघींचं बी जमतं एकमेकीसोबत. आता तुम्ही असं नका बोल की वहिनी रोहिणीसोबत बोलत नाही, रोहिणी वहिनीसोबत बोलत नाही, तसं काही नाही आमच्या घरात. ज्याच्या वाटेल ते आलं ते बरोबर काम करतं, आहे की नाही रोहिणी?
हो.
आणि खूप जणांनी कमेंट केली की कमेंट आलती, मी म्हटलं जाऊ दे, ज्यांचं तसं मन जाऊ दे, आपण जास्त काही बोलणार नाही आहे कमेंटवर.
कोणाचं भाऊ कोणती काही कमी लागते?
ज्याचं तसं मत आहे की नाही वहिनी, याच्यावर
हम्म.
ती गोष्ट मला सुद्धा नेसता येत नाही साडी.
जास्त काय
मी बी एवढी काय परफेक्ट साडी नेशीत नाही.
जाऊ दे, जे दिसतं
ते असतं.
जाऊ दे, सोडून द्या विषय. मी काही मनावर घेत नाही एवढं. आणि मी आत्ता सांगितलं व्हिडिओमध्ये, आता परत त्याच्यावर कमेंट नका करू.
मला ते आत्ताच ते दिसतं साडी, मला आधी साडी नसते. कमाल.
तर चला, काय
कसं मग काय करू काय सांगता येत नाही. हां, काही नाही, काही नाही.
काय म्हणली, काय बरोबर चालू आहे?
शूट शूट.
बंद करा गॅस, कमी करा गॅस, कमी करा.
गॅसवर उडालं नाही वाटलं.
काय ग आली का तुझ्या मम्मीच्या घरी?
काही नाही. हो.
काय इलेच नमस्कार.
नमस्कार.
ती 2 दिवसापासून मला म्हणा लागली आईच्या हातचा शिरा खायचा, शिरा खायचा.
चला चला. मी तर म्हणलं तिला रोज झाले. या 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 या.
ते गोळ नाही उठलं.
दाखव वर तुमचा शिरा कसा आहे, मला पाहू द्या बर.
नाही.
2-3 वेळेस म्हणली ती, म्हणलं आज तिला घेऊनच जाऊ.
आता आधी करू का?
नंतर करा मग पोळ्या झाल्यावर, नंतर व्हिडिओ दाखवतो.
आधी पोळ्या होते ना.
नाही म्हणलं करायचं असला.
काय मग पोळ्या नाही करायचं का तुला?
कुठं काय घरी करायचं ना, स्वयंपाक पडला आता घरी आहे.
तर 2 मिनिटात दाखवतो मित्रांनो कसं शिरा करते रोहिणीच्या.
तसं मला बी येत नाही.
हो का?
तुले मोठी कुटायला आली काय?
यस.
काय टाकायला ग?
किती?
इलायची.
इतकी?
पकड.
हा, ठेव खाली.
नमस्कार.
नमस्कार.
मम्मी भाजून हे करायची.
आधी भाजून लागत त्याला.
ते काय म्हणते त्याला आधी?
भाजून घ्यायचा भरड्याचा.
शिरा कशाच करायची?
भरड्याचा.
गव्हाच्या भांड्याचा शिरा करायली माझी आई.
गहू भरडून आणले त्याचा शिरा आहे तो. गहू भरडून आणायचे, चाळायचे, त्याला भाजून घ्यायचं तुपात, गरम पाणी करायचं. मग तुम्हाला चहा केला असता चहा करू का आधी?
नाही नाही, करा ते शिरा करा.
मी म्हणलं येते का नाही, जसं कोंडुळ्याचं तिंबून ठेवायचं होतं मला. याच्याजवळ दे ना.
लय जणाची कमेंट यायला रोहिणीची आई येत नाही, येत नाही.
मी रोज रोज काय येऊ बरं आता?
कालच येऊन गेली मम्मी.
हा,
मम्मी कालच येऊन गेली.
काल आलती ना मी.
हो का?
बघा माझं कधी आता रिकाम पण नाही ना यायला.
जवळ आहे म्हणून म्हणतो आपण.
व्हिडिओ केलता ना काल?
हो का?
जवळच आहे पण आता.
घेतला नाही तुम्ही?
व्हिडिओ कुठं सोडला?
माझ्याकडे हेच केलं नाही व्हिडिओ.
पोळी दी का?
पकडो.
एक पोळी.
मम्मी त्याला भाजून द्यायली घेवली पहिले. आपण रव्याला कसं नॉर्मली ब्राऊन ब्राऊन होऊन देतो तसं करून दिली.
तूप टाका लागली.
आता तूप टाकायला.
दादा कुठे गेला?
झाली कपड्यात याला.
तर तूप टाकलं पहा. त्यांचे नाव काय?
किती होत
हा, तिखट आहे. कांदा देऊ?
हा बाया
कांदा टाक द्यायचं.
फोन यायला.
तूप टाकलं.
तर ते पाणी गरम म्हणजे गूळ टाकला.
हे बी पा, आता गुळाचं पाणी करायला लागली.
हां, आणि तिथं शिरा भाजलेला आहे
हे बी. आता हे पाणी होय,
नॉर्मली ब्राऊन करून घेतलं. हा
हे पाणी का याच्यात टाकून द्यायचं.
कढई
हा,
आणि त्याला हलवत राहायचं.
तूप टाकलं
एकदा तुम्ही करून पहा, खूप छान लागतो हा शिरा.
ही इलायची आहे. दम नाही आणत्या थोडा गुळ ते.
तुमची याला काय म्हणतात नक्की कमेंटमध्ये सांगा.
हा हे जे आहे ना, तर हे गव्हाचं भरडण आहे.
पण लापशी म्हणते बाबा याला, खाल्लेलं छान लागते.
हा खूप भारी लागते ही, केल्यावर तर खूपच भारी लागते.
त्याला का नाही लापशी म्हणते मारवाडी लोकात, आपण शिरा म्हणतो.
वेगळं शिरा म्हणतात.
गोड खायचं ना?
ते वेगळं आणि ते वेगळं.
नाही ना, गोड नाही व्हायचा म्हणून म्हणलं.
तर पहा
आता पण टाकायचं ह्याच्यात.
ते गुळाचं जे पाणी केलेलं आहे का ते त्याच्यात टाकायचं.
मिक्स करून
ते शिजत शिजत आल्यावर मग आता त्याला शिजा लागत ले.
टाईम लागतो
हा, हे इलायची पावडर आहे. आता शिजन ते, थोडं पाणी कमी पडा ना, शिजायला पाणी जास्त लागतं बरं. आता त्याला हलीतच राहायचं शिजूस तर, ते फुगूस तर असंच करणं लागतं त्याला. ते ठोकर ठोकर का नाही राहत्या ना, मग त्याला शिजा लागत ले.
म्हणजे एकदम हे उस्त मिक्स एकजीव उस्त.
पाणी भरपूर लागत शिजायला.
चला मग झाल्यावर भेटतो आम्ही.
मग शिजल्यावर दाखव ना, नाही का?
थांबू आता.
मम्मी तो
मग
झाला ना मम्मी तुम्हाला परत वळीचे लाडू करू सुद्धा द्यायली जाय घेऊन म्हणून खायला आहे ना मम्मी.
मी म्हणलं असे कोंडोळे करते, एक भाकरीची आत्ता करते, आत्ता करते मी, परिवानी म्हणते मी, आत्ता करते मी.
कोंडूळ नको मला नको आता हे लाडू द्यायला लागली करून.
रोहिणी बी कोंडळ्यासारखीच होईल मग.
<laughs> पोरग कोंडुळ्यावानी होईल पोरग, त्याला लय शिजून
हा,
आता त्याला
द्यावा लागत लय.
आता झालं तो जास्त शिजलं ना.
तुमच्या लेकीला खा वाटलं तर मग आता करणं पडणारच आहे ना तुम्हाला.
करून मी करते.
मग
अरे बघा तिथं बसल्या बसल्या किती बोलता.
आमच्या पोरीला बी मी करायचे खायला.
इतक्या दिवस करून द्यायची तुम्ही आधी.
हा
आमच्या कौबाईला सरूबाईला आल्यावर नव्हते का ग?
हा मला आधीपासून आवडतो, म्हणजे लग्नाच्या आधीपासून.
ते म्हणायच्या भाजी कर, वरण कर, वांग कर, अशा करायच्या
मी एकटाच येणार होतो आता.
हा,
पोरी आमच्या.
रोहिणी नव्हता आणणार
खिचडी कर,
ते एकटं येणार होते पण मला नव्हते आणणार, डबा घेऊन येणार होते घरी.
डब्बा घेऊन.
बिर्याणी कर, अशा करायच्या पोरी आमच्या.
ते एकटेच येणार होती मम्मी.
कधी मग मग
आता मला नव्हते आणणार, मग काय झालं का ते घेऊन आले मला.
डबा घेऊ.
हा,
डब्यात घेऊन येणार ते, एकटेच येणार होते.
आता हे हाडकन रोहिणी दमा म्हणजे जाऊस तर मग हे करते.
हो झाला त्यो.
झाला त्यो आता निब्बर होईन त्यो गार.
खायला चवीस एकदम एक नंबर लागतो लगेच.
त्यात जसे काजू बदाम टाका.
गार झाल्यावर काजू बदाम नाही ना होय, हे टाकलं इलायची पावडर आणलंच नाही आता. काजू बदाम किती रोज झाले. कप घे काय भाग्यश्री.
इथं भेटते का? इथं आजूबाजूला भेटते का
काय
काजू बदाम?
ती गाडी आलीच नाही मी यंदा काजू बदामाची.
इथं आजूबाजूला भेटते का
नाही तिकडे भेटते सोमा दुकान.
नाही, मार्केटमध्ये भेटतो.
सांगा मग, आणायचे गरम असेल तर.
नग कशाला तुमच्या घरी कुठून टाका खा.
नाही, आता गरम गरम याच्यात चांगलं लागल.
हा काजू, हा काजू बदाम येईन भारी होतं त्या होते आमची तर नाही का आपली फ्रीजमध्ये होते पाय बरं.
मला हे बोलायचे, नंतर नाही होणार ना ते मिक्स.
हा होते, पण ते याच्यात टाकले.
इथं आजूबाजूला भेटते का?
नको, मला बिना काजू बदामचाच आवडतो.
आम्ही आणतो.
जाऊ दे आता बरे दुसऱ्या बरीनं आलं ना आपण काजू बदामचा करू. आता मी लाडू करते तरशी,
कोणते लाडू करायचे?
हे वळे लाडू ते रोहिणीला खावाट.
वळीचे.
मेथीचे का?
हा
मेथीचे नाही हो,
मेथीचे का?
नाही ना,
वळीचे.
गव्हाचं पीठ आहे त्याच्यात,
त्याच्यात गव्हाचं पीठ,
बेसनाचं पीठ आहे.
बेसन पीठ आहे.
ज्वारीचं पीठ, बेसनाचं पीठ, ते सारं मिक्स केलं, तिंबिलं, मीठ टाकलं. आता वळी ते त्याला
चला झाले का मग?
हो.
चला
हे काय तिंबिलं ना
तर रोहिणी खाऊन दाखवणार आहे. तिच्याकडे कॅमेरा दे आणि खाऊन दाखव आता कशी झाली सांग.
कसं ताटली घेते नाही क्या.
ते प्लेट चमचा घे एक.
मला आवडतोय शिरा खायला.
दाखव इकडं, तिथं बस तू.
नाही मी तर बस तिकडं उशी कधी बस.
नाही नाही, बसू द्या, काय अडचण काय नाही, तिचंच घर आहे ते.
बघ रोहिणी कसं झालं पाय बरं.
गेला गेला चहा उशी गेला.
तुम्ही बी खायचं.
नको, मला तसलं काही नाही आवडत.
गोड झाला, गोड झाला ना.
काय आवडतं मग तुम्हाला?
हो, एक नंबर झाला, एक नंबर.
आता घरी घेऊन टाक 2-4 डब्बे.
हा ने चल घरी ने ना.
तर चला मित्रांनो, व्हिडिओ कसा, मैत्रिणींनो व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
पडतो तिथं.
चल ठेव.